ही अपयश कोणाची आहेत दीड वर्ष तुम्ही ट्रिपल इंजिनच सरकार आहे एवढ्या जोरात पळते आता ह्या गाडीला डबा राहणार आहे की नाही माझा प्रश्न आहे का फक्त इंजिनच राहणार आहे हा डबे येतील रिकामी तुमचा डबा कसा लावलाय रिकामी तसा हे रिकामी डबे काय कामाचे नाही ते कधी कळ कर, डिसमेंटल करून टाकतील ना आता जूनला कळेल तुम्हाला कसा तुमचा डबा डिसमेंटल करतील ते माझी तर पक्षाची सोय केलेली आहे एवढे दरवाजे आहेत कुठ येऊ शकतो मी <laughs> प्रश्न आहे प्रश्न हाय की ज्या पद्धतीचे उपचार ज्या पद्धतीचे उपाय जे सरकारने करायला पाहिजेत ते सरकार करणार आहे की नाही हा खरा प्रश्न आहे रिडेव्हलपमेंट हा मुंबईचा मोठा विषय या रिडेव्हलपमेंट मध्ये खरं म्हणजे मुंबईच्या आमदारांची जबाबदारी आहे त्यांनी आपलं मत हक्काने मांडायला पाहिजे फक्त बिल्डर बिल्डरकडन पर्सेंटेज पॉलिसीवरती परसेंटेज, पॉलिसी परसेंटेज याच्यावरती रिडेव्हलपमेंट होणार नाही रिडेव्हलपमेंट व्हायचे असतील तर मुळात ज्या कारणास्तव रिडेव्हलपमेंट अडकलंय त्या प्रश्नांपर्यंत जाणं फार गरजेचं आहे आणि म्हणून रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत जर प्रवीण दरेकर असले असते तर काही सूचना मी केल्या असतील पण उद्याच्या उत्तरात मी बघतो काय देतात ते हे रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत झालं नाही प्रवीण मी कधी सांगेन त्याला मी तसं फडणवीसांना पण सांगेन शिंदेना पण सांगेन फक्त काय झालं त्यांचे मित्र बिल्डर असल्यामुळे आमची अडचण झाली आहे आणि ते तुमचं पण ऐकत नाहीत नाहीतर पाठवलं असतं लिहून आता प्रश्न असा आहे की हा तर झाला सत्ताधारीचा विषय त्याच्यात काही गोष्टी आहेत ते विरोधी पक्षनेते बोलतील पण आमचा जो प्रस्ताव आहे कायदा सुव्यवस्थेचा या कायदा सुव्यवस्थेचे काय दीदोडे निघतायत ते तुम्ही बघताय दररोज काय कोणाचा कंट्रोल कोणावरती आहे कोणाची अशी धबक आहे कोणाच्या अशा डोळे वटारले की घाबरतात जनरली अशी आमच्याकडे म्हण होती अतरतर ग्रान, अतरतर ग्रान, ले की ग्रह गृहमंत्री जो असतो त्याने जर नुसते डोळे मोठे केले की ताबडतोब कमिशनर असं थरथर कापायला पाहिजे कमिशनरने अशी मान वळून बघितली पाठीमागचा स्टाफ सगळा घाबरला पाहिजे आता रस्त्यावरती जो चुना हवालदार उभा असतो ना तो पण घाबरत नाही तुम्हाला तो पण म्हणत जाऊ दे, दे, दे काय आय किती दिवस आहेत काय माहिती जाऊ दे दे। आमदाराला दे आज पोलीस स्टेशनच्या आतमध्ये गोळ्या घालावे लागत दुसऱ्याला का परिस्थिती आली आमच्यावरती रात्री बारा वाजता गुन्हा झाला की सकाळी पाच वाजता शासन आपल्या दारी आम्हाला न्यायला आता ज्या आमदारांनी गोळ्या घातल्या का घातल्या कशासाठी घातल्या त्याने सांगितलं की मी शंभर कोटी रुपये दिलेले आहेत पाहिजे शेकडो कोटी रुपये आहेत अरे मला पंचेचाळीस हजार रुपयासाठी मला आठ दिवस ईडीच्या ऑफिसमध्ये बसवून ठेवलं सत्तेचाळीस हजार रुपयाचा टॅक्स भरला म्हणून अर्धी बिल्डिंग असताना पूर्ण बिल्डिंगचा टॅक्स भरला म्हणून शासनाची फसवणूक केली सात दिवस भाई ईडीच्या ऑफिस मध्ये सकाळी दहा ते रात्री तीन आणि इकडे एक आमदार सांगतोय माझ्या मुख्यमंत्र्यांकडे शंभर हजार शेकडो कोटी आहेत कुठे गेली ईडी कुठे गेली सीबीआय कुठे गेले इन्कम टॅक्स कोण विचारणार आहे ना की नाही त्या वाजेला तुम्ही खूप कलेक्टर आहे कलेक्टर आहे कलेक्टर आहे अशी किती कलेक्टर आम्ही आता नाव सांगू तुमची आता काल परवा मुंबईत जे कलेक्टर पकडले दीडशे ईडीच्या फाईल पकडल्या त्यांच्या घरात दादाला माहिती आहे की नाही काय नाही नाही साधी आहात म्हणूनच तुमची ही परिस्थिती आहे थोडे टगे असले असतात ना या सगळ्यांना निपटून काढले असते तुम्ही अरे वाईट वाटतं आम्हाला दादांसारखा एवढा चांगला सिनियर माणूस दीडशे इडीच्या फाईल सापडल्या एजंटच्या घरात आता तो विषय पूर्ण बोलायचा की नाही मला माहित नाही उद्या येऊ देत मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या नाही यांची नाही आहे मंत्र्यांच्या आहेत ना यांच्या मंत्र्यांच्या आहेत ना त्याच्या घरी सापडलेल्या फाईलमध्ये मध्ये ब्लॅकमेलिंग पन्नास पन्नास कोटी रुपये कुठल्या कुठल्या मंत्र्यांनी दिले त्यांची नाव आहेत पण नोटीस दिली नाही म्हणून आज काय बोलत नाही दादा लागतो पोलिसांवरती आमदार गोळ्या घालतायत एक आमदार पिस्तूल हवेत फायरिंग पोलीस स्टेशनच्या आतमध्ये एक आमदार सांगतोय तोडून टाका हात पाय जामीन घ्यायची जबाबदारी माझी एक आमदार सांगतोय पोलीस काय माझं वाकडं करणार आहेत जास्तीत जास्त फोटो दाखवतील बायकोला काय दादा एवढी तर दा वाईट परिस्थिती या महाराष्ट्राने कधीच बघितली नाही एवढं तर नाही बघितलं ठीक आहे मी पण खूप वर्ष वीस बावीस वर्ष आमदार आहे इतके तर वाईट दिवस आम्ही तर नाही बघितले आणि पार्टी विथ डिफरन्स ने हा पार्टी विथ डिफरन्स तुमचा काय धरार आहे पार्टी विथ डिफरन्स हा त्यांचीही परिस्थिती काय परिस्थिती कोण घाबरत नाही आमदार फायर करतो त्याचा लायसन्स जप्त केला का तुम्ही बॅलेस्टिकचा रिपोर्ट आलेला आहे त्याचा बॅलेस्टिकच्या शीटच्या रिपोर्ट मध्ये लिहिलेला आहे की ते या रिव्हॉल्व्हर मध्ये फायर झाली मग एक तर ती त्याने केली असेल किंवा दुसऱ्या कोणी केली असेल या सभागृहाला कळलं पाहिजे की ती रिव्हॉल्वर कोणी फायर केली आणि कशासाठी फायर केली कारण बॅलेस्टिकचा शीटचा रिपोर्ट तुम्ही नाकारू शकत नाही कारण तो पब्लिक डोमेन मध्ये आलाय आमदार फायर करतो दुसरा आमदार सांगतो हातपाय तोडून टाका मी बघून घेतो तिसरा आमदार सांगतो पोलिसांना दाखवण्याच्या व्यतिरिक्त काय करणार पोलीस माझं अरे या आमदाराला जेव्हा फक्त नेला होता ना चौकशीला तीन दिवस हगवणीवर बसला होता तो सांगतो दादा हे दिवस तुमच्याकडनं तरी अपेक्षित नाही काय होतं मग त्यांना एवढं वाईट वाटतं ना की सर असं बोलताना तुमचा चेहरा जेव्हा बघतो ना आमचं अवसनच गळतं काय बोलायचं जे करतायत ना ते मजा करतायत आणि तुमच्यासारखे भोगतायत हा नाही दादांच्या समोर बोलताना मला वाईट वाटत ना ते बिचारे कशातच नाही तरी ऐकून घ्यावं लागतं हे सगळं पुण्यातले तुमचे गुंड इथे महा इथे इथे येऊन रील करतात मंत्रालयामध्ये आणि त्याच्यावरचा उपचार काय तुम्ही त्यांची परड बोलवली ती परड मी नीट बघितली तर तुमचा डीसीपी असं बाजूने चालतोय काय कसं आहे फोटो काढायचे नाही का उद्यापासून अरे काय दादा अरे गुडघ्यावरती बसवायला पाहिजे होते कमिशनरने सगळ्यांना अख्ख्या बाजार पेटत का? ना धिंड ना काढायला पाहिजे होती हिंमत आहे कोणाची कानात जाऊन सांगतात त्यांच्या मंत्र्यांबरोबर फोटो काढू नका कानात सांगतात ना पोलीस त्यांच्या अरे मी तर स्वतः बघितली रील आणि मी नीट पूर्ण ऐकली ती ही पोलिसांची पद्धत अह का पोलिसांना डिमॉरलाइज करताय तुम्ही पुण्यामध्ये दादा तुमच्यासारखा सुशिक्षित माणूस असताना एका बाजूला दुसऱ्या बाजूला गजा गुंड तुम्ही त्यांच्या कानात जाऊन सांगताय की असं करू नका हो आमची फार बदनामी होते रील करू नका अरे मंत्रालयातून रील करतात आणि ते पब्लिकली व्हायरल करतात एक हिंदू झाला हिंदू डॉन ही कुठली संकल्पना आणली हिंदू डॉनची ज्यावेळेला बाळासाहेबांनी असं म्हंटल होत बाळासाहेबांवर सगळे तुटून पडले होते आज तुम्हाला हिंदू डॉन पाहिजेत हिंदू डॉन घ्या अजून डॉन घ्या किती लोक पॅरोल वरती तुम्ही सोडले याची लिस्ट आहे आमच्याकडे आता निवडणुकीच्या तोंडावरती किती लोकांना सोडणार त्यांची तयारी कुठल्या कुठल्या जेलमध्ये चालू आहे याची लिस्ट आमच्याकडे आहे परब साहेब हो, एक तास झालेला आता हो बोलणार की बोलणार नाही पण दोन तास यांच सगळ्यांचं घेतो मी वेळ ठीक आहे तुम्हाला मान्य आहे ना नंतर आतवर करायचं नाही परब साहेब गेल्यावर नाही नाही असं आहे तसं सुद्धा वेळ म्हंटला तर एक तास एवढा वेळ मला तपासून सांगा शिवसेनेचा वेळ किती येते त्याच्या दोन प्रस्तावाची पूर्ण चर्चा किती तास आहे एकटे थोडी बोलणार नाही माझी तुम्हाला विनंती एवढी काही मिनिटात कनक्लूड करा कन्क्लूड करा म्हणून आणि वाईट दादा बसले तुमचं मन सदगदित होत आहे त्यांचं मन सद्गधित होतंय तुम्ही त्यापेक्षा बाहेर जाऊन चा प्या दोघ तुमचे मुद्दे आलेलेच ते सगळे प्रखरपणाने तुम्ही मुद्दे आणि ते ते महत्वाचे आहेत मुद्दे त्याच्यामध्ये कोटी जनतेमध्ये आम्हाला साडेतीनशे लोकांना हे व्यासपीठ मिळतं का मिळत बारा कोटी जनतेचा पर्यंत हा आवाज पोचला पाहिजे म्हणून आता तुमच्या भाषण घ्या आणि पाच दहा मिनिटात आता कन्क्लूड करायचा कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा निघालेला आहे कायदा सुव्यवस्थेमध्ये तुमचा कोणाचाही कंट्रोल राहिलेला नाही कायदा सुव्यवस्था पूर्ण कोलमडली आहे तुमचे लोकप्रतिनिधी सगळे बे म्हणजे बेलगाम झालेत कोण कौन कोणाला मोजत नाही प्रत्येक जण रिव्हॉल्वर घेऊन आता ही हा पक्ष राहिलेला नाहीये ही, ही गुंडांची टोळी झाली आहे आणि गँगवर चालू आहे तरी मी अजून त्याच्यावरती येतच नाहीये की गँगवर हे जे काय कालपासून आरक्षणाचं चालू आहे ना आता त्याच्यात अजून काही बोलायचं होतं पण तुम्ही आता सांगताय बोलू नका तर विरोधी पक्षाने ते बोलतील त्याच्यावरती पण हे गँग चालू आहे गँग वॉर हे राज्य चालू आहे एकमेकाचा काटा काढायचं काम चालू आहे जे गँग मध्ये चालत शुड़ी। शुड़ी ते वर्चस्वावरती हे चारशे कोटी वसूल कोण करणार ते अजून एक तिसरी गँग उभी आहे जे न देणारे आणि तुम्ही जे सांगितलं मगाशी दरेकरांनी की पोलीस बदल्यांमध्ये भ्रष्टाचार नाहीये मी आज नोटीस दिली नाही म्हणून नाव सांगत नाही आमदारांना वाटून दिलेले आहेत एस पी हे आमदार ने महिन्याला पंचवीस पंचवीस लाख रुपये यांना पोचवायचे काय भ्रष्टाचार नाहीये काय नाव सांगेन मी सभागृहात पण नोटीस नाही दिली म्हणून सांगत नाही पण बदल्यांमध्ये भ्रष्टाचार पोलीस स्टेशन मध्ये भ्रष्टाचार सगळं चालू आहे काय नाही चालू आहे म्हणजे दुकान नाही हा तर मॉल उघडलाय भ्रष्टाचाराचा आणि म्हणून मुंबईमध्ये हा एक बारचा विषय तर फारच कोण कोणतरी पाहिजे होता ओ बनसोडे तुम्हाला वेळ आहे आज रात्री चला माझ्या बरोबर मुंबईतले बार दाखवतो किती उघड आहेत ते अरे चला ना दाखवतो ना आबाला दाखवले होते मी आबाला दाखवले होते अरे पोलीस स्टेशन बघा तुम्ही दाता भाऊ डान्स बार ज्या बारच्या बाहेर पोलिसांची गाडी उभी आहे असं समजायचं आतमध्ये बार चालू आहे ज्याच्या बाहेर गाडी उभी आहे ना शंभर टक्के बांध चालू आहे आणि रात्री सोडायचं काम कोण करतात पोलीस बायकांना पण नाही घे का सोडायचं काम पोलीस करतात बघायचं असेल तर चला रात्री आजच दाखवत होतो आजच फैन करून टाकवायचा आणि हे सगळे डान्सवरचे रेट कोण आहेत कुठल्या कुठल्या सिनियरचे आहेत इथे रेड कार्ड आहे मुंबई पोलिसांचं रेड कार्ड आहे कुठलं पोलीस स्टेशन ए मार्क पोलीस स्टेशन रेट वेगळा कस्तुरबा रेट वेगळा डिसिप्लिनचे रेट ठरतायत काय चाललंय काय आणि कोण ठरवत हे आता या जर ह्याच्यामध्ये नाही थांबलं तर आम्हाला नाव द्यायलाच असतो नावं घेऊन सांगावं लागेल मग काय व्हायची ती आमच्यावर केस होऊ देत भ्रष्टाचार नाही भ्रष्टाचार नाही भ्रष्टाचाराचं कुरण चरतायत पुसते लोक आणि काही लोक बिचारे फुकटचे बदनाम होत आहेत हे जर महाविकास आघाडीच्या काळात झालं असतं किती एसआयटी लावल्या आतापर्यंत तुम्ही माझ्याकडे एसआयटी किती लागल्या त्या सगळ्या एसआयटीची पुढे काय झालं त्या एसआयटीच एसआयटीच पुढे काय झालं तुम्ही प्रत्येक वेळेला टी लावून टाकली त्या क्लीन क्लीनचीट दिली की नाही दिली त्याने कोणाला आरोपी ठरवलं की नाही ठरवलं एकदा सभागृहाच्या पटलावर येऊ देत नाही एसआयटीचे रिपोर्ट सगळे एस हे सगळे रिपोर्ट आणण्याची जबाबदारी आहे सरकारची तुम्ही जर एकदा टी लावली तर त्या एसआयटीचं काय झालं कळायचा अधिकार नाही माझा आमदार म्हणून आणि हे सगळं जर व्हायचं असेल तर पहिलं म्हणजे प्रशासनाला धारेवरती तुम्ही मंत्र्यांनी घेतलं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी घेतलं पाहिजे उपमुख्यमंत्र्यांनी घेतलं पाहिजे आम्ही असं म्हणत नाही प्रत्येक गोष्टीत तुमचाच सा हात आहे पण खाली त्या प्रशासनावरती जी घट्ट मांड पाहिजे आम्हाला तर तुम्ही फार जोडलेत करोना असताना देखील तुमची अशी अपेक्षा होती की आम्ही दररोज घरात जायला पाहिजे आम्हाला तर तुम्ही फार जोडलेत करोना असताना देखील तुमची अशी अपेक्षा होती की आम्ही दररोज घरात जायला पाहिजे लोकांच्या पण आता तर तुम्ही मोकळा आहात ना आणि तुम्ही कार्यकर्त्यांमधले आज सांगतात ना मग हा भ्रष्टाचार कसा होतोय धुमाकूळ चाललाय नुसता आणि मग हा धुमाकूळ थांबणार आहे की नाही हा माझ्या समोरचा प्रश्न आहे केंद्रीय यंत्रणांचा वापर कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी दादा केंद्रीय यंत्रणा वापरतात माझ्या मित्राला तुम्ही अकरा महिने आतमध्ये ठेवला अकरा महिन्यानंतर सुप्रीम कोर्टात तुम्ही काय सांगितलं आमचं ऑब्जेक्शन द्यायला सोडून द्या कोर्ट विचारतो मग ठेवला कशाला तुमचं ऑब्जेक्शन नाही तर सुप्रीम कोर्टात नो ऑब्जेक्शन अकरा महिने काय यंत्रणा तुमच्या हातात आहे म्हणून कोंबडी अंड खाल्लेली कोंबडी खाण्यावरती आहे कोण काय खातो त्याला आणि म्हणून माझं मत आहे ठीक आहे ना आमच्याशी तुमचं भांडण आहे ना ते आपण निपटून घेऊ प्रश्न लोकांना काय छळताय लोकांचा विकास का थांबवलाय गृहनिर्माणाचा प्रश्न आहे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे हा माझ्यासाठी नाही लागू होत आहे हा लोकांसाठीचा प्रश्न आहे लोक सुरक्षित राहिली पाहिजेत लोकांना आपली घरं मिळाली पाहिजेत मुंबईचा विकास झाला पाहिजे त्याच्यामुळे हे सगळं चाललेलं आहे आणि हे जर करायचं असेल तर तुम्हाला प्रशासन मजबूत ठेवायला पाहिजे तुमच्यातलं पहिलं गँगवर थांबवलं पाहिजे आमची आपसातली भानगडी तुमची आमची भांडणं नंतरचा विषय पहिली तुमची तिघांची भांडणं जर थांबली ना दररोज आम्ही किस्से ऐकतोय वेगवेगळे कोण कोणाची फाईल कशी कापतोय कोण कोणाचे कान कापतो कोन कसे कापतोय कोण कोणाचं नाक कसं कापतोय हे आम्ही दररोज ऐकतोय ठीक आहे आम्ही पण ऐकतोय सोडून देतोय पण या बळी याच्यामध्ये सर्वसाधारण नागरिकाचा बळी जातोय हे विसरू नका तुम्ही त्यांच्यासाठी काम करा आमचं काय करायचं ते करा पण त्यांचं तर करा प्रामाणिकपणे आणि म्हणून मी हा प्रस्तावाचा शेवट करताना एवढंच सांगतो की हे दोन्ही प्रस्ताव हे लोकांच्या हिताचे प्रस्ताव मांडलेत विरोधी पक्षाने देखील लोकांच्या हिताचा मांडलाय सत्ताधारी लोकांच्या हिताचा मांडलाय पण लोकांचं हित सांभाळताना भेदभाव करू नका राजकारण करू नका आणि जर राजकीय विकास करायचा असेल तर मुंबईतली आणि महाराष्ट्रातली जनता तुम्हाला माफ करणार नाही एवढंच सांगत मी माझं थांबतो